श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मार्गशीर्ष गुरुवार, तर उद्या आहे मार्गशीर्षातला चौथा गुरुवार आणि उद्या आलेली आहे कालाष्टमी. कालाष्टमी जी असते तर ती भगवान शिवशंकरांना समर्पित असते. कालाष्टमीच्या दिवशी जर आपण काल म्हणजेच भगवान शिवशंकरांची सेवा केली तर आपल्या मनामध्ये जर कोणत्या गोष्टीबद्दल भीती असेल किंवा कोणत्या गोष्टीची आपल्याला भीती वाटत असेल तर त्या गोष्टीची भीती आपली कमी होत असते. तंत्र मंत्र यासाठी कालाष्टमी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. कालाष्टमीच्या दिवशी रात्री बारा नंतर का भगवान कालभैरवांची सेवा करून तंत्रमंत्रांची से पूजा केली जाते. तर अशा पद्धतीची ही जी कालाष्टमी असते तर या कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला पिवळ्या मोहरीचा एक उपाय करायचा आहे. घरातील सर्व दारिद्र्य, कष्ट, अडचणी नष्ट व्हावेत यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. उद्या तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्यानंतर त्यांच्यावरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. बेलाच्या पानांचा एक उपाय सांगितलेला आहे तर तो सुद्धा करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, उद्या कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहे तर त्याचा सुद्धा व्हिडिओ पूर्ण चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. त्यानंतर उद्या तुम्हाला पूर्ण दिवसभर आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सकारात्मक वातावरण म्हणजे काय, थोडंसं घरामध्ये आपण जे भांडण करत असतो तर ते होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण काय होतं ना, ज्या या विशिष्ट तिथी असतात या विशिष्ट तिथींना आपण ज्या प्रकारचं वातावरण आपल्या घरामध्ये ठेवतो तर त्याच प्रकारचं वातावरण पुढेही कंटिन्यू होत जातं. त्यानंतर तुम्हाला पिवळ्या मोहरीचा काय उपाय करायचा आहे, आता हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर पाच नंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. या उपायासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घेऊन यायची आहे. पिवळी मोहरी आणल्यानंतर तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. आता तुम्हाला पिवळी मोहरी कुठे मिळेल, तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं बघा, तर तिथे सुद्धा तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल. त्यानंतर किराणा मालाचं जे दुकान असतं तर तिथे सुद्धा आपल्याला पिवळी मोहरी मिळून जाईल. पाच नंतर प्रथम छान हातपाय धुवायचे आहेत. हातपाय धुतल्यानंतर देवापुढे छान दिवा लावायचा आहे. अगोदर हातपाय धुण्याच्या अगोदर आपल्या पूर्ण घराला झाडू मारून घ्यायचं आहे. झाडू मारल्यानंतर हातपाय धुवायचे. त्यानंतर देवापुढे छान दिवा लावायचा आहे. त्यानंतर ही जी पिवळी मोहरी आहे तर ती आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला ही पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी अगरबत्ती लावत असतो बघा, तर त्या अगरबत्तीची रक्षा तुम्हाला त्या पिवळ्या मोहरीमध्ये टाकायची आहे.
अगदी थोडीशी चिमूटभर टाकली, धूप अगरबत्ती नसेल लावाल तर धूप जर लावत असाल तर धूपची रक्षा तुम्हाला त्या पिवळ्या मोहरीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कालभैरवाष्टकम आणि वल्गा सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. एकदा एकदा तुम्हाला कालभैरवाष्टकम आणि एकदा तुम्हाला वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. आता ह्या सेवा तुम्हाला कुठे मिळतील तर आपल्या स्वामी जे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यामध्ये आपल्याला ह्या दोन्ही सेवा मिळून जातील. आता तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती सर्च करा. तुम्ही फक्त हात जोडून नमस्कार करून बसले म्हणजे फक्त ही पिवळी मोहरी जी आहे तर ती फक्त तुम्ही हातामध्ये ठेवली आणि ह्या स्तोत्रांचं तुम्ही फक्त श्रवण जरी केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. तुमच्या फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून पूर्ण घरामध्ये तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर पूर्ण कोपऱ्यांमध्ये आपले किचन असेल, हॉल असेल, बेडरूम असेल तर त्या सर्व ठिकाणी तुम्हाला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि रात्रभर ही पिवळी मोहरी आपल्याला अशीच राहून द्यायची आहे. केवळ ठेवायची तर उद्या सकाळपर्यंत म्हणजेच शुक्रवारी सकाळपर्यंत तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती अशीच आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर म्हणजेच शुक्रवारी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती पूर्णपणे झाडून काढायची आहे. पूर्ण कोपऱ्यामधली पिवळी मोहरी आपल्याला झाडून काढायची आहे. झाडल्यानंतर माझ्या घरातली सर्व नकारात्मक शक्ती नष्ट झालेली आहे आणि असं म्हणत म्हणत तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर तुमच्या घरात जिथे कुठे तुमचा डस्टबिन राहत असेल तर त्या डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे. डस्टबिनमध्ये टाकली तरीही चालेल, काहीही हरकत नाही आहे. आपल्या घरातली नकारात्मक शक्ती आपण नष्ट केलेली आहे. तर पिवळ्या मोहरीचा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष नष्ट होतील. घराची, मुलांची, पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर नक्की हा उपाय करा, नक्की फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.